भावा बहिणीनो, मित्रमैत्रिणीनो, संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा बरं का. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं सगळेजण म्हणतात, म्हणून मी मी सुद्धा म्हणायली तुम्हाला पण ना म्हणायचं म्हणून म्हणायले, कळलं का? खरं बोला, जे आहे ते बोला आणि तोंडावर बोला. गोड बोलणारे काटा काढते तर हे खरं आहे बरं का. बरं जाऊ द्या, संक्रांत आहे, हं कशाला कडू तरी बोलायचं आहे. आ बस झालं एवढंच, बस झालं नाही व. खूप साऱ्या आठवणी आहेत त्या मी तुम्हाला सांगते. डोळ्यातून पाणी थांबतच नाही आज. आणि रोज होतं आहे असं, तुम्हाला वाटेल कॅमेऱ्यासमोर उगं उगं करायली आहे ती संपत्ती मिळवण्यासाठी, अजिबात नाही. मी खरं बोलते, तोंडावर बोलते, राग आला तर हरकत नाही. माझ्या मनात अशी उकळी फुटली त्याबद्दल तुमच्यासमोर थोडक्यात मांडत आहे बरं का. भावा बहिणीनो, आज संक्रांत आहे, त्या संक्रांतीचं महत्त्व आयो सयो बायाला जास्त असतं या सवासणीला. हं? माझी आई सुद्धा सवासीनच होती व. असं म्हणते तर नशिबवान असतंय माणूस. आ आयो मरण आल्यालं नशिबान नशिबवानाच्या तकदीरात असतंय. माहीत नाही आता माझ्या आईचं नशीब <laughs> असं कसं होतं. आयो मरण तर आलं, पण आमच्या सगळ्याला मुकली, हं? सगळ्याला मुकली, आई बी मुकली आणि बाप बी मुकला. कसले सणवार गोड वाटत येतं व. आ सणवार कायचे गोड वाटत येतं, पण चला, आयुष्य कुणाचं थांबत आहे का? थांबत नाही. जीव जीवाची तळमळ होती या, हे खरं आहे. जीवाची तळमळ होती बरं का. माझ्या आईचं डोरलं आहे माझ्या गळ्यामध्ये.
जोडवे आहेत. आम्हा दोघी माया लेकीला जोडवे संगच केले होते. माझ्या म्हणजे माझे जोडवे ना खराब झाले होते बरं का. आणि मला जोडवे करायला नेलंय मला बरं का दुकानात सोनाराच्या. आणि माझ्या आईच्या पायामध्ये नुसते झिजून गेलेले जोडवे एवढुले एवढुले. आणि मला जोडवे करायली या आणि तिच्या पायात बघायला तर नुसते झिजून गेलेले जोडवे. मग मी म्हणलं तुला केलेस तरच मला कर, नाही तर मला नाही पाहिजे तुझ्याकडून. तुला केलेस तरच मला बी कर, नाही तर मग मला बी नग. तर मग दोघी माया लेकीला संगत जोडवे केले होते. ते माझ्याकडंच आहेत. तिचे जोडवे, माझ्या आईचे जोडवे, माझ्या माईचे जोडवे माझ्यापाशीच आहेत जोडवे, मंगळसूत्र, ह्याच्यातले काही मणी. दोघी माया लेकीला संगच म्हणजे सारखेच मंगळसूत्र बी. म्हणजे मी मी त्याच्या ऐकण्यातच होते व. हां, म्हणजे त्यांच्याच मनावर माझं आयुष्य होतं. ते ते जे ते जसं मला ठुते तसंच मी राहत होते. मायबाप जसं ठुतेत ना तसंच मी राहत होते. माझा नवरा बी. म्हणजे पैशा पाण्याला खर्च कुठं करायचेत, किती करायचेत, कसे करायचेत. हां, एवढी मोठी जागा घेऊन दिली आहे माझ्या बापानं. चाळीस बाय चाळीसचं फ्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे काय म्हणतात होते इसबाई चौदाच्या रुमा काढून दिल्या. आता ते काहीतरी म्हणतात तसं. छताच्या रुमा मस्त आहेत एकदम मोठ्या मोठ्या, अशा लांबीला बी रुंदीला बी. हां, वीस वीस फुटाची एक एक रूम आहे बघा. मग गोदामची गोदाम करून ठेवलंय माझ्या बापानं माझ्यासाठी. <laughs> आणि त्याच्यात एक रात्र बी राहिली नाही मी अजून, एक रात्र बी. कुलप आहे तर कुलप गावाला. कसलं आलं या धाक दराडा हाक गाजविणार माणूस. एकदा गेलं की माणूस कोरडं फटपडत या, उघडं उघडं. मग ते काय करतंय कसं वागत आहे काय काय बोलत या. <laughs> काहीच नाही. हां, विचार पाचार नाही तर माझे मायबाप असते तर मी काय सोशल मीडियावर दिसत होते आणि मला काय तुम्ही लोक ओळखीत होता मी कोण आहे आणि कुठली आहे, तर अजिबात नाही. माझे मायबाप होते तेव्हा काय फोन नव्हते का? होते की फोन बी. माझ्या घरातच फोन होते की माझ्या पोरापाशी नवऱ्यापाशी. पण ह्या फोनामधलं फोन आल्याला घ्यायचा कळत नव्हता, उचलायचा कळत नव्हता. म्हणजे उचलून द्यायचे, फिकर मोठं करून द्यायचे, तेव्हा बोलायचं. पण किती जग कुणकडल्या कुणकड किती म्हणजे बदल होतंय, किती बदलतंय आता तुमच्या समोरच आहे बघा. माझे आई वडील गेल्यापासून माझ्यातच किती किती काय काय बदल झाले तर. पण ना मायबापापासून जीवन काय ह्या ह्याची बी जाणीव झाली आहे. आणि जीवनामध्ये काय करावं आणि काय नाही करावं आणि कसं जगावं आणि कुणासाठी जगावं आणि किती जगावं ह्याची बी जाणीव झाली आहे. तर भावायनो बहिणीनो, शेवट कुणी नाही कुणाचं. माय बी असली न बाप बी असली न लेक बी असली तरी बी बरं का, मी त्याच्या सोबत होते, माझ्या माईच्या रात्रंदिवस सोबत होते. पण मी बिचारीला नाही थांबवू शकले, नाही काय करू शकले. म्हणजे ज्याची त्यालाच आलं ते जातं या आणि चार घासाला मुकत या. ज्याचं आयुष्य संपलं तेच ह्या जगाला निरूप देतं या. बाकी बघा किती डोळ्यातून पाणी आलं आणि किती बी दुःख झालं तरी मी तुमच्यासमोर आता जरी रडू येत असलं तर थोड्या वेळानंच हसून बोलन तुम्हाला. कसला आहे नियतीचा खेळ. आणि हे जीव असा आहे ना, प्रत्येकाचा जीव माहीत नाही, आग लागला सा सारखी नुसतीच उगाचच धडपड करतया धडपडतया आणि उगाचच तरमळ रिकामी जीवाची. पण ना नियतीच्या पुढं माणूस काहीच करू शकत नाही. ह्या गोष्टीची जाणीव एवढी जवळून मला अनुभवली मी की लयच. माझ्या माईच्या जवळ मी पंचवीस दिवस डोळ्याला झोप नव्हती का तोंडाला पाणी नव्हतं, बरस दात घासायचे व आंघोळ तर कसलीच नव्हती.
त्या टायमाचे व्हिडिओ काही माझ्या पोराकडं आहेत, दवाखान्यातले माझ्या आईसोबतचे माझे. पण माझा मुलगा ना माझ्या डोळ्याच्या समोर तसे व्हिडिओ आणीतच नाही कधी. त्याच्या पाया जरी पडलं ना, बाळा दाखव मला, लास्ट माझ्या माईची आठवण आहे ती, दाखवत नाही. <laughs> भेतेत ते भेतेत ते जर बघून पुन्हा मला आणखीन काही झालं तर, डोसक्याला फॅट बसला तर. पण डोसक्याला फॅट तर बसलेलाच आहे बघा माझ्या, <laughs> त्याच्यातून काय बाहेर निघ नाही मी. तुम्हाला वाटत असं ना आता तुम्हाला बोलत बोलत पाणी उगं गळायले हिचं डोळ्यातून बरं का. हा, चुकीचं काहीच बोलू नका, समजू नका. पण असा एक बी दिवस नसतं या. अहो मायबापा वाचून जीवन कसं जगायचं हे कधी अनुभवलेलंच नव्हतं. अचानक मायबापा वाचून आपलं आयुष्यच म्हणजे अवघड गोष्टी आहेत. माझ्या आयुष्यामध्ये ना माझ्या मायबापाचंच महत्त्व जास्त होतं आणि त्यांच्यानंतर माझ्या नवऱ्याचं. पण मायबाप गेल्यामुळं असं झालंय जीवन, तहेस महेस उद्ध्वस्त. नशिबाला नवरा चांगला भेटलेला आहे आपल्या. माझ्या मुलाला आई असं म्हणतंय, माझ्या मुलाला आई. पण ना खरं सांगायला या, कुठला बी आपल्या डोक्यावर परिणाम होऊ द्या कुण्याही गोष्टीचा, त्याच्यातून बाहेर पडणं लय मुश्किल आहे, लय अवघड आहे. त्याच्यासाठी म्हणीन ते प्रयत्न केले तर, पण शेवटी मी नाही निघाली. <laughs> कळलंय का? शेवटी मी नाही निघाली. हम्म.
कुठलाच सण मी नाही करीत, कुठलाच. तुम्हाला वाटत असेल पण नाही करीत मी सण बिन काहीच. हातात बांगड्या म्हणतान <laughs> म्हणतान काय मला म्हणलेले आहेत, बांगड्या का नाहीत घातल्या, असं नाही तसं नाही. पण म्हणलं ना, डोक्यावर परिणाम एकदा झाला की त्याच्यातून बाहेर पडणं मुश्किल आहे. आणि हे असं जीवन जगायची सवय लागून जाते, काय वाटत नाही. कुणी काय बी बोला कुणी काय बी म्हणा, कळणाऱ्याला वाटतंय आता हातात बांगड्या नाही घातल्यानं काय होणार आहे, उदंडपणा झाला ही तर. मला बी आता आता कळायलंय व, मला बी आता आता कळायलंय, पण कळून काय वळत नाही. हां, त्याला महत्त्व देत नाही मी आता. माझं आयुष्य मला कसं जगायचं आहे ते मी जगणार. आणि हे असं ठामपणे मी का म्हणते, माझे मायबाप आहेत ना दुसऱ्यांसाठी, नाते गोते लेकरं बाळं संसार आणि बाहेरचे लोक जास्त, बाहेरचे म्हणजे माझे आईवडील तोंडावरचे होते सगळ्यांच्या, चार चौघात वागणारे होते, हं कोणाच्याही मदी मदतीला धावणारे होते. घरी आलेला माणूस, रस्त्यानं चाललेला माणूस दारात सावलीला इसावा घेतल्याशिवाय तांब्याभर पाणी पिल्याशिवाय पुढं जात नव्हता. पण शेवटी त्यांना ना मरण असं असं एवढं एवढं घाणेरड्या पद्धतीनं आलं त्या करोना काळामध्ये, लय बेकार. तसं मरण कोणालाच येऊ नाही. माणूस तर काय जवळ नव्हतंच करोनामुळं, पोटचे लेकरंसुद्धा नव्हते, एकटे एकटे. मग कुठंतरी ते डोक्यात बसलेलं, कितीही कुणासाठी काही बी करा, आपल्या जे तकदीरात आहे का तेच होतं आहे. आपलं मरण कशात आहे हे कोणालाच माहीत नसतं आहे. पण आपण जिवंत आहेत तर आपल्याला ठरवता तरी येतंय ना की आपल्याला काय करायचं आहे. तर भावा बहिणींनो, स्वतःसाठी बिनधास्त जगा, बघा जगून, स्वतःसाठी जगायला शिका.
म्हणजे काय रे बाळा, जेवायला देते थांब लगेच.
आई जेवायला दे.
बघा आता आता हे इथं मी तुम्हाला बोलते ना, ते झालं माझ्या स्वतःसाठी. पण ह्याचा अर्थ असा नाही की मी दुसऱ्यांची काळजी करीत नाही. ऐकलं ना, सगळंच बघते, पण स्वतःला येळ देते म्हणजे देते. मला बी कसं जगायचंय ते थोडंसं स्वतःबद्दल ठरवते, तसं तुम्ही बी ठरवा. म्हणजे जीवन पुन्हा पुन्हा नाही. मेलं ते गेलं, सगळ्याला माहिती आहे. तर मग आनंदात कसं राहायचंय, जर ह्याचा प्रयत्न आपण नाही केला तर काय कळणार आहे? आनंद कशाला म्हणतेत, जीवन जगणं कशाला म्हणतेत, कळणारच नाही. जसं माझ्या मायबापाला कळालं नाही. चला मी जेवायला देते माझ्या बाळाला. संसार, परिवार, लेकरं बाळं, माझे भाऊ बहीण, सुनी आहे तर मायबापानं, म्हणून भटकली आहे थोडीशी. स्वतःचा विचार करते व काय चुकीचं आहे का? पूर्ण आयुष्य गेलं, स्वतःचा विचार कधी नाही केला, कळतच नव्हतं. मायबापाला मरताना बघितलं, कुण्या अवस्थेत मेलेत, तेव्हापासून कळायला लागले. अरे गडे, आपण आपला जर विचार केला तरच आपण आहोत, नाही तर काहीच नाही. चला बाय.